सरला नाही, असं बरोबर आहे.
आपला कारखाना यो गणराज आर्ट्स रावेमध्ये आहे. काय आता चालू आहे गणपती आणायला. बघा मानवी आहे, बल्लू आहे, हे बल्लू दादा आहे, प्रीतम दादा आहे, मामा आहे. आता आम्ही चालू गणपती आणायला. चला काय टॅम्पून काय घेतलं या. काय आता चालू गणपती आणायला टॅम्पून का बल्लू दादा, प्रीतम दादा चाललोय काही. चला काय काय आता आलो कारखान्यात. तिथं कारखाना इथं टेम्पो लावलाय. खोल चल. आता आलो, दहा गेली पुरं. बल्लू तुला माहिती नाही ना आपला गणपती कसा आहे? काहीच बल्लूला माहितीच नाही यावर्षी आपला गणपती कसा आहे. आतमध्ये गेलो त्याला दाखवतो.
मला कुठं माहिती, मी तर आलोच नाही तर तुमच्यासोबत.
चॉईस करायला गेलो तर शाले नव्हता ना, बघायला आलतो तेव्हा क्लासला गेलता ना.
हा हा
चला काय बघ मग आतमध्ये गेलो आपला गणपती कसा आहे. बघायचं आपला कारखाना यो गणराज आर्ट्स रावेमध्ये आहे. इथे काय गणपती चाललं. बघायचं आपला गणपती बघितला का बल्लू?
चांगलं आहे रे गोल्डन.
यो आहे काय आपला या वर्षीचा गणपती. बघायचं आपला गणपती मस्त सजवला आहे. घरी गेलो काय नीट दाखवतो. बाकीचा गणपती मग मस्त सजवलं बघा. हे बघायचं कुठला हे पण मस्त सजवलं आहे ना.
बघ ना जरा त्यावाला. हा
तो बघ ना शंकरचा, बघ ना.
हा, शंकर. पाठच्या वर्षी का पुढच्या वर्षी?
पुढच्या वर्षी रे.
पाठच्या वर्षी. पाठच्या वर्षी लालबागचा राजा होता ना.
हा पुढच्या वर्षी आपण
इकडे बघ हेमंत, मागे बघ.
हा, तो आहे आपला.
सिलेक्शन होता की घेतलेला.
माती लावा लागेल काय?
नाही.
बस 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 बस. आता आपला गणपती घातला, निघलो.
कुठं बसू?
थांब, मी जातो इथं. काय आता आलो गणपती घेऊन घरी का, आता आरती करू ना घेऊ काय गणपतीला वरती. तो कसा आहे आपला गणपती?
चांगलं एकदम.
एकदम झालं. बल्लूला माहितीच नव्हतं ना Gold man.
गोल्डमॅन.
सरला नाही, असं बरोबर आहे.
हे देवा गणराया वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा. देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, देवा आलोय आम्ही तुम्हा शरण. करीतो तुम्हा नमन बाप्पा, करीतो तुम्हा नमन. तुझ्या कृपेची बरसू दे माया, झोली भरू दे सुखान, पीडा टलू दे.
इकडे तोंड असं असं फिरव.
साईडला वर.
आता गणपती घेऊन आलो, तर गणपतीला थोडा साफ करायचं आहे ना. काय आता चाललो गाईज मी आणि बल्लू ब्रश आणायला हार्डवेअरमध्ये.
रिक्षा जरा गाडी.
आम्ही बाईक साईडला करतो.
आम्ही चाललो आता ब्रश आणायला. बघा आता आमचा भाष मामा चालत आहे स्कूटी. तर आलो, चलो.
चला.
बघा काही.
त्या बघा गाईज, गणपती बाप्पाला बसवला आता मस्त मकरान. मी बाप्पाचा तोंड असं टाकून ठेवला आहे या फडक्यान. डायरेक्ट गाईज फडका उद्या पूजेच्या टायमाला काढू. मस्त लायटिंग विटिंग लावलं गाईज मकराला. बघा मी इथं फोकस लावला आहे, फोकस मस्त गाईज गणपती बाप्पा पडताय. फाटका काढला पाहिजे, तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल कसला भारी दिसतंय.